गरोदरपणात बऱ्याचदा चेहरा काळपट होतो, चेहऱ्यावरती वांग येतो, चेहऱ्यावरती बऱ्याचदा काळे डाग उठतात, सोबतच डार्क सर्कल्ससुद्धा यायला लागतात आणि असे बरेचसे स्किन प्रॉब्लेम्स गरोदरपणामध्ये होतात. आता अशा वेळेस स्किनची योग्य ती काळजी घेणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे स्किनची योग्य पद्धतीने नेमकी काळजी कशी घ्यायची जेणेकरून हे त्रास होऊ नयेत हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो आपण काय करणार आहोत, वेगवेगळे जे स्किन कन्सर्न्स आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे जे खूप कॉमनली होतात आणि मग त्याच्यावरती काय सोल्युशन आपल्याला करता येईल किंवा काय रुटीन फॉलो करता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. So yes, let's start. आता सर्वात पहिला आणि मेजर कन्सर्न आहे तो म्हणजे गरोदरपणामध्ये डोळ्यांच्या अवतीभोवती काळी वर्तुळं येणं म्हणजेच डार्क सर्कल्स होणं. आता डार्क सर्कल्ससाठी मी आधीसुद्धा तुम्हाला रुटीन सांगितलं आहे, ते रुटीन तुम्ही फॉलो करू शकता. फक्त त्यातली जी आय क्रीम मी तुम्हाला सांगितली होती, जी मिनिमलिस्टची रेटिनॉल आय क्रीम मी तुम्हाला सजेस्ट केली होती, ती आय क्रीम मात्र तुम्ही वापरू नका, कारण रेटिनॉल हा जो पदार्थ आहे तो pregnancy safe नाही आहे, म्हणजे गरोदरपणात तो वापरायचा नसतो. त्यामुळे ती आय क्रीम तुम्ही वापरू नका. पण बाकी जे मी तुम्हाला सांगितलं आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की जी हिरडा पावडर असते, ज्याला हरिटाकी असं सुद्धा म्हटलं जातं, ही पावडर तुम्हाला ऑनलाईन मिळते किंवा तुमच्या जवळपास जर एखादं आयुर्वेदिक दुकान असेल तिथे सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. याच्यामध्ये तुम्ही जायफळ पावडरसुद्धा थोडीशी मिक्स करू शकता. त्यामुळे हिरडा पावडर आणि जायफळ पावडर याचं मिक्सचर तुम्ही तुमच्या डोळ्यांच्या अवतीभोवती लावू शकता. ह्या ज्या पावडरी आहेत त्यामध्ये तुम्ही थोडंसं मध मिक्स करा किंवा दूध मिक्स करा, याची पेस्ट तयार करून डार्क सर्कल्सवरती लावा, 10 मिनटं ठेवा आणि मग डोळे साध्या पाण्याने धुवून टाका. आयक्रीम जर तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार एखादी चांगली आयक्रीम स्वतःसाठी निवडा. आणि हा जो उपाय आहे तो तुम्ही रोजच्या रोजसुद्धा करू शकता जर तुमच्याकडे वेळ असेल तर, रात्री झोपण्यापूर्वी, जोपर्यंत तुमचे डार्क सर्कल्स कमी होत नाही आहेत तोपर्यंत. आणि मग त्यानंतर मेंटेनन्ससाठी तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेला करू शकता, किंवा जर तुम्हाला कंटाळा आला असेल किंवा इच्छा नसेल करायची तर आठवड्यातून ॲटलीस्ट 2 ते 3 वेळेला कन्सिस्टंटली हा उपाय करा आणि हळूहळू तुम्हाला फरक नक्की दिसून येईल. आता pregnancy मध्ये दुसरा जो स्किन प्रॉब्लेम आहे तो आहे काळपटपणा दिसणं, म्हणजे चेहरा काळपट दिसणं, चेहऱ्यावरती वांग येणं आणि बऱ्याचदा काळे डागसुद्धा चेहऱ्यावरती येतात. आता असं जर चेहऱ्यावरती काळे डाग आलेले असतील किंवा वांग असेल तर त्यावरती बरेचसे उपाय आहेत. मार्केटमध्ये बऱ्याचशा सिरम्स आणि क्रीम्स अवेलेबल आहेत आणि मी त्या क्रीम्स तुम्हाला सजेस्टसुद्धा याच्या आधी केलेल्या आहेत. पण pregnancy मध्ये ना बरेचसे इन्ग्रेडियंट्स हे वापरायला मनाई केली जाते, बरेचसे इन्ग्रेडियंट्स हे वर्ज्य असतात pregnancy च्या वेळेस. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रोडक्टची इन्ग्रेडियंट लिस्ट चेक करायची आहे, ते इन्ग्रेडियंट्स pregnancy सेफ आहेत का हे बघायचं आहे आणि मगच त्या क्रीम्स वगैरे तुम्हाला वापरायच्या आहेत. त्यामुळे मी तर तुम्हाला सेफ साईड म्हणून घरगुती उपाय सजेस्ट करते आणि मग क्रीम्स वगैरे जर तुम्हाला वापरायच्या असतील तर तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट करा. डॉक्टर तुम्हाला ज्या क्रीम्स pregnancy मध्ये सेफ आहेत किंवा जे सीरम्स pregnancy सेफ आहेत ते तुम्हाला सजेस्ट करतील आणि मग त्यानुसार तुम्ही वापरू शकता. माझ्या मते तरी व्हिटॅमिन सी, ॲझेलिक ॲसिड ह्या दोन्ही गोष्टी पिगमेंटेशनवरती चांगल्या पद्धतीने काम करतात आणि या दोन्ही गोष्टी pregnancy मध्ये आपण वापरू शकतो. पण तरीही डॉक्टरांचा एकदा सल्ला नक्की घ्या आणि मग त्यानुसार तुम्ही प्रोडक्ट वापरायला चालू करा. आता घरगुती उपाय आपण काय करू शकतो ते पाहूयात. सो घरगुती उपायामध्ये सगळ्यात बेस्ट काळपटपणा घालवण्यासाठी म्हणजे मसूर डाळीची पावडर. त्यामुळे अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा बेसन मिक्स करा. तुमच्याकडे जर दही असेल आणि तुमची स्किन जर कॉम्बिनेशन असेल, कॉम्बिनेशन म्हणजे काय, कपाळाचा भाग, नाकाचा भाग आणि हात, तोंडाजवळचा जो भाग आहे तो ऑइली असतो आणि बाकीची जी स्किन आहे ती नॉर्मल असते किंवा ड्राय असते. याला आपण कॉम्बिनेशन स्किन टाईप असं म्हणतो. त्यामुळे तुमची जर कॉम्बिनेशन स्किन असेल तर तुम्ही दह्याचा वापर करू शकता. नॉर्मल स्किन असेल तरी तुम्ही दह्याचा वापर करू शकता. तेलकट त्वचेवरतीही दह्याचा वापर करता येतो. पण जर तुमची तेलकट त्वचा दही वापरल्याने जास्त तेलकट होत असेल तर मग तुम्ही दही वापरू नका. दह्याच्या जागी तुम्ही मध किंवा गुलाब पाणी वापरू शकता. आणि जर तुमची स्किन ड्राय असेल तर तुम्ही दूध वापरा. तुमची जर स्किन नॉर्मल असेल तर तुम्ही कच्चं दूधसुद्धा वापरू शकता. त्यामुळे तुमच्या स्किन टाईपनुसार कोणता पदार्थ तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे हे तुम्हाला पाहायचं आहे आणि मग त्यानुसार तुम्हाला तो पदार्थ वापरायचा आहे. सो अशा पद्धतीने तो फेस पॅक तुम्हाला तयार करायचा आहे आणि तो मस्त संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचा आहे. डोळ्यांच्या अवतीभोवतीसुद्धा तो फेस पॅक तुम्ही लावू शकता. त्यानंतर 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. हा फेस पॅकसुद्धा नियमितपणे आठवड्यातून 3दा वापरा. हळूहळू तुमच्या चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होण्यामध्ये नक्कीच मदत होईल. आता जर तुम्हाला वांग येण्याचा त्रास झाला असेल किंवा तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग उठलेत असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, बटाट्याचा रस प्लस टोमॅटोचा रस हे दोन्ही पदार्थ तुम्हाला घ्यायचे आहेत एक एक चमचा आणि यामध्ये तुम्हाला बेसन पीठ मिक्स करायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला चेहऱ्यावरती लावायचं आहे. बटाट्याचा रस हा एक नैसर्गिक ब्लीचिंग एजंट असतो आणि चेहऱ्यावरचा काळपटपणा किंवा वांग घालवण्यासाठी किंवा डाग घालवण्यासाठी हा जो पदार्थ आहे तो बऱ्यापैकी पोटंट मानला जातो, त्यामुळे तुम्ही नक्कीच वापरू शकता. सो ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावायची आहे आणि मग 15 मिनिटं थांबून तुम्हाला चेहरा धुवून टाकायचा आहे. हा जो उपाय आहे तो सुद्धा तुम्ही आठवड्यातून 3दा करू शकता रात्री झोपण्यापूर्वी. सगळे उपाय तुम्ही मोस्टली रात्री झोपण्यापूर्वीच करा, कारण हे जे उपाय आहेत ते केल्यावरती मग रात्रभर तुमच्या स्किनला रिपेअर होण्यासाठी, छान हील होण्यासाठी वेळ मिळेल. आणि घरगुती उपायांसोबत जर तुम्हाला असं वाटत असेल की घरगुती उपाय वापरूनही चेहऱ्यावरती काहीच फरक पडत नाही आहे किंवा थोडासाच फरक पडतोय आणि अपेक्षित फरक पडत नाही, कारण बऱ्याचदा ना pregnancy मध्ये आपले हॉर्मोनल इम्बॅलन्स झालेले असतात, आपले हॉर्मोन्स बदललेले असतात आणि यामध्ये बरेचसे फॅक्टर्स असतात ज्यामुळे कधीकधी घरगुती उपायसुद्धा काम करत नाहीत. त्यामुळे मग अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या, त्यांच्याकडून काही क्रीम्स किंवा सीरम्स सजेस्ट करा, डॉक्टर काही तुम्हाला सप्लिमेंट देतील जेणेकरून त्याचा चांगला परिणाम तुमच्या स्किनवरती दिसून येईल. पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार कोणतीही क्रीम, कोणतंही फेस पॅक म्हणजे जे बाहेरचे जे प्रोडक्ट असतात, कोणतंही उगाचच सीरम वापरू नका. आता pregnancy मध्ये होणारा तिसरा प्रॉब्लेम म्हणजे ड्राय स्किन. बऱ्याचदा खूप जास्त चेहरा ड्राय होतो, हातपायसुद्धा ड्राय होतात pregnancy मध्ये. जर तुमचे हातपाय ड्राय होत असतील pregnancy मध्ये तर एक छोटा घरगुती उपाय मी तुम्हाला सांगते. तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे आणि मग त्यामध्ये तुम्हाला ग्लिसरीन मिक्स करायचं आहे. म्हणजे सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला ॲलोवेरा जेल घ्यायचं आहे आणि सेम क्वांटिटीमध्ये तुम्हाला ग्लिसरीन घ्यायचं आहे. 4 चमचे ॲलोवेरा जेल घेताय तर 4 चमचे ग्लिसरीन घ्या. याची मस्त असं दोन्ही पदार्थांना मिक्स करून मस्त छान क्रीमसारखं ते तयार होतं. यामध्ये तुम्ही थोडंसं गुलाब पाणीसुद्धा वापरू शकता जेणेकरून ते थोडंसं पातळ होईल. आणि ही जी तुम्ही क्रीम तयार केली आहे घरगुती, ती जिथे जिथे तुम्हाला ड्राय झाले, चेहरा ड्राय असेल, हातपाय ड्राय असतील, संपूर्ण बॉडीवरती मस्त हे जे मिश्रण आहे ते लावा. रात्रभर ते तसंच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी आंघोळ करताना ते निघूनच जाईल. खूप चांगल्या पद्धतीने ग्लिसरीन स्किनला हायड्रेट करण्याचं, स्किनला मॉइश्चराईज करण्याचं काम करतं. अगदी तुमच्या चेहऱ्यावरती ड्राय पॅचेस जरी असतील, म्हणजे स्किन अशी निघाल्यासारखी झाली असेल, तीसुद्धा कवर होते ग्लिसरीनमुळे आणि स्किन मस्त बेबी सॉफ्ट होऊन जाते. त्यामुळे तुम्ही ग्लिसरीन ड्राय स्किनवरती नक्कीच वापरू शकता. सोबतच तुम्ही तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. तिळाचं तेलसुद्धा ड्राय स्किनसाठी उत्तम ठरतं. त्यामुळे तुम्ही हातांवरती, पायांवरती, चेहऱ्यावरती डायरेक्ट तेल लावणं अवॉइड करा, कारण त्याने उगाच पिंपल्स वगैरे येऊ नयेत म्हणून. पण बाकी चेहरा सोडून शरीरावरती तुम्ही तिळाचं तेल लावू शकता, त्याने सुद्धा ड्रायनेस खूप चांगल्या पद्धतीने कमी होतो. आणि चेहऱ्यावरती अर्थात तुम्ही जो ग्लिसरीन आणि ॲलोवेरा जेलचा मी उपाय सांगितला तो तुम्ही नक्कीच करू शकता. सोबतच काही चांगले मॉइश्चरायझर्स आहेत, जसं की सेटाफिलचा मॉइश्चरायझर, सिरावीचा मॉइश्चरायझर, एमोलिन म्हणून एक क्रीम आहे. हे सगळे मॉइश्चरायझर्स आहेत ते ड्राय स्किनसाठी खूप उत्तम मानले जातात. ते मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. प्लस अजून एक मी तुम्हाला टिप देते, तुम्ही चेहऱ्यासाठी मी तुम्हाला सांगते, बॉडीवरती तर तुम्ही तेल किंवा glycerine plus aloe vera gel नक्कीच वापरू शकता. पण चेहऱ्याचं मी तुम्हाला सांगते, तुम्ही फेसवॉश केला, जर तुमची स्किन खूप जास्त ड्राय पडत असेल, फेसवॉश तुम्ही केला रात्री झोपण्यापूर्वी की काय करत जा, चेहऱ्यावरती ना हायलॉरॉनिक ॲसिड हे pregnancy मध्ये तुम्ही वापरू शकता. तरीसुद्धा तुम्हाला शंका असेल तर एकदा डॉक्टरांना विचारा, ते तुम्हाला सांगतील. हायलॉरॉनिक ॲसिडचे सिरम्स येतात, म्हणजे लॉरियल, प्लम, मिनिमलिस्ट कोणत्याही ब्रँडचा तुम्हाला हायलॉरॉनिक, इवन लॉरियलचा सुद्धा हायलॉरॉनिक ॲसिडचा सिरम अवेलेबल आहे. कोणत्याही ब्रँडचा तुम्ही हायलॉरॉनिक ॲसिडचा सिरम घेऊ शकता किंवा मग हॅल्युजेल म्हणून हायलॉरॉनिक ॲसिडचं जेल येतं. तर तुम्हाला सर्वात पहिले एखाद्या माइल्ड फेस वॉशने चेहरा धुवायचा आहे. माइल्ड फेस वॉश कोणता, तर तुम्ही सिम्पलचा फेस वॉश वापरू शकता. न्यूट्रोजिना या कंपनीचा साधा एखादा ड्राय स्किनसाठी असलेला तुम्ही फेस वॉश निवडू शकता. हिमालया चा पण एक सिम्पल जो हिरव्या रंगाचा फेस वॉश आहे तो तुम्ही वापरू शकता. त्यामुळे बरेचसे सेटाफिलचा फेस वॉश तुम्ही वापरू शकता. त्यामुळे या सगळ्या ब्रँड्सचा एखादा सिम्पल फेस वॉश तुम्ही वापरा. त्याच्यानंतर स्किन तुम्ही पुसून घ्या, पण स्किन तुम्हाला एकदम ड्राय नाही होऊन द्यायची आहे तुमची. थोडासा ओलसरपणा जेव्हा चेहऱ्यामध्ये असतो ना तेव्हा हायलुरॉनिक ॲसिड, मग तुम्ही सीरम वापरताय किंवा जेल वापरताय, जेल हा एकदम स्वस्त पर्याय आहे, सीरम थोडंसं महाग येतं आणि दोन्ही सेम पद्धतीने काम करतं. त्यामुळे समजा सीरम किंवा जेल तुम्ही जे काही वापरताय ते तुम्ही चेहऱ्यावरती लावून घ्या आणि छान जसं आपण मॉइश्चरायझर लावतो तसंच ते तुम्हाला लावायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही जे मॉइश्चरायझर लावताय ते तुम्हाला लगेचच लावून घ्यायचं आहे. तुमचा ड्रायनेस कमी होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत करेल, कारण हायलुरॉनिक ॲसिड जे असतं ना ते तुमच्या चेहऱ्यामधलं जे मॉइश्चर आहे ते लॉक करतं, त्यामुळे चेहऱ्यामधलं मॉइश्चर जे आहे ते टिकून राहण्यामध्ये मदत होते. त्यामुळे हा जर तुम्ही उपाय केला तर तो खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या चेहऱ्यावरचा ड्रायनेस कमी करणार आहे आणि ड्रायनेस कमी झाला की ऑटोमॅटिकली तुमची स्किन जास्त डल दिसणार नाही. त्यामुळे pregnancy मध्ये स्किनला मॉइश्चराईज करणं खूप महत्त्वाचं आहे. तुमची जर स्किन ड्राय जरी नसेल, ऑइली जरी स्किन असेल तरी तुम्हाला मॉइश्चरायझर वापरणं गरजेचं आहे. त्यासाठी मग जर तुमची स्किन ऑइली असेल तर कोणता तरी नॉर्मल जेल बेस्ड किंवा वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर वापरा. पॉन्ड्सचं जेल मॉइश्चरायझर मी तुम्हाला नेहमी रेकमेंड करत असते, ते तुम्ही वापरू शकता. जर तुमची ऑइली स्किन असेल तर न्यूट्रोजिनाचा हायड्रो बूस्ट जे मॉइश्चरायझर आहे ते सुद्धा ऑइली स्किनसाठी खूप छान आहे. पण स्किन टाईप कोणती असो, स्किनला मॉइश्चराईज करणं महत्त्वाचं आहे. सो स्किन टाईपनुसार मॉइश्चरायझर निवडा आणि स्किनला मॉइश्चराईज करा. आणि शेवटची आणि सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे सनस्क्रीन लावायला विसरू नका. तुम्ही किती पण चांगले उपाय केले आणि जर तुम्ही सनस्क्रीन वापरलं नाही तर त्याचे फायदे स्किनला होणार नाही आहेत, राईट? त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे. सनस्क्रीनसुद्धा मी तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या सनस्क्रीन रेकमेंड करते, पण तीसुद्धा सनस्क्रीन एकदा तुमच्या डॉक्टरचा सल्ला घेऊन मगच वापरा, पण sunscreen is a must. Sunscreen जर तुम्ही रेग्युलर बेसिसवरती वापरत असाल तर हे सगळे त्रास तुम्हाला होणार नाहीत. आणि शेवटची गोष्ट म्हणजे एक मैत्रीण म्हणून मला तुम्हाला ॲडवाईस द्यायची आहे की जास्त प्रेशर नका आणून देऊ, कारण की ऑलरेडी pregnancy मध्ये आपल्याला आपल्या बाळाची, जे पोटात आपल्या बाळ आहे त्याचीसुद्धा आपल्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी असते. आपल्या शरीरामध्ये बरेचसे यावेळेस बदल होत असतात, आपल्या तब्येतीमध्ये बरेचसे बदल होत असतात. तर त्यामध्ये वेगळा skincare routine फॉलो करण्याचा लोड तुम्ही घेऊ नका. तुमची जर इच्छा असेल, तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला जर मनापासून वाटत असेल की बाबा मला माझं चांगलं skincare routine करायचं आहे आणि मला ते कंटिन्यू ठेवायचं आहे, तरच या सगळ्याच्या मागे वेळ घालवा. अदरवाईज स्वतःवरती कोणतंही प्रेशर आणू नका की बाबा मला छानच दिसायचं आहे आणि मला skincare routine करायचं आहे. एकदा तुमची pregnancy झाली की नंतर थोड्या दिवसांनी तुम्ही पुन्हा बॅक टू नॉर्मल आलात की मग तुम्ही तुमचं रुटीन वगैरे फॉलो करू शकता. पण त्या काळात तुम्हाला जर मनापासून वाटत असेल, तुमची जर खरंच इच्छा असेल तरच फॉलो करा. स्वतःवरती कोणताही लोड आणू नका, कारण की तुमची तब्येत, तुमची हेल्थ जास्त महत्त्वाची आहे स्किन वगैरेपेक्षा, राईट? सो अशा पद्धतीनेच तुम्ही तुमचं रुटीन फॉलो करा. सो येस, हे रुटीन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रुटीन जर तुम्ही फॉलो केलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमच्या pregnancy च्या काळात कोणतं रुटीन विशिष्ट पद्धतीचं फॉलो केलं होतं का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चेहऱ्यावरती, स्किनवरती काहीही लावण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि पाहत रहा Lokmat Sakhi.